सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील अराग येथे एका भयानक घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नेमकी घटना काय ते पहा. मयत सुजय पाटील हा रविवारी रात्री दोन अल्पवयीन मित्रासह बेळंकी येथे हळदी समारंभाला गेला होता. कार्यक्रम संपल्यानंतर तिघेही परत येत असताना त्यांनी मद्यपान केले. आराग येथील पाझर तलावाजवळ पोहोचल्यानंतर एका मित्राने सुजयकडे समलिंगी शरीर सुखाची मागणी केली. सुजयने या मागणीला तीव्र विरोध दर्शविला, ज्यामुळे संतापलेल्या दोघा मित्रांनी त्याच्यावर क्रूर हल्ला चढवला. प्राथमिक तपासात निष्पन्न झाल्याप्रमाणे संतप्त मित्रांनी सुजयला आधी विवस्त्र केलं आणि नंतर त्याला बेदम मारहाण केली. लाथा बुक्क्यासह दगडांनी मारहाण केल्यानं सुजय गंभीर जखमी झाला. त्यानंतर आरोपींनी त्याला तलावात बुडवून ठार मारलं. सोमवारी सकाळी मृतदेह विवस्त्र अवस्थेत तलावात सापडला, ज्यामुळे पोलिसांना संशय निर्माण झाला. सुजयच्या मृतदेहावर आढळलेल्या जखमा आणि परिस्थितीवरून पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केलाय. तपासादरम्यान ही घटना समलिंगी मागणीवरून घडल्याचं स्पष्ट झालं.